Latur जिल्ह्यातील उदगीर शहर हे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे वादग्रस्त नेहमी असते आणि उदगीर शहर हे एक आपल्या कर्नाटक आणि महाराष्ट्र या सीमेवरचं एक मुख्य शहर आहे. परंतु या शहरामध्ये किंवा या शहराच्या आजूबाजूला अवैध धंद्याचा मात्र ऊत आलेला दिसतोय. उदगीर शहराच्या आजूबाजूला नव्हे तर उदगीर तालुक्यातील अनेक ठिकाणी अवैध धंदे केले जातात. तिथं कुठल्याही परवानग्या घेतल्या जात नाहीत आणि या सर्व गोष्टींना, या सर्व बाबींना तिथली असणारी सरकारी यंत्रणा ही तितकीच जबाबदार असते. मी कलेक्टर ऑफिसमध्ये लातूरच्या इथं आलेलो आहे आणि इथं काही उपोषणकर्ते बसलेले आहेत. नेमकं हे प्रकरण काय आणि कशाबद्दल उपोषणाला बसले ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, का उपोषण करताय आपण, कशासाठी बसलात?
आता 1.5 वर्षापासून हा ड्रायक्लीनचा व्यवसाय आमच्या सोमेश्वर कॉलनी सोमनाथपूरमध्ये येथे चालू आहे आणि आम्ही तांदळे यांना असं सांगितलं की बाबा आपण हा ड्रायक्लीनचा व्यवसाय करू नये. मग आरेतुरीची भाषा करून आम्हाला थोडंसं 4-5 महिन्यापासून थोडंसं त्रास देत आहे आणि 4 महिन्यापूर्वी आम्ही सगळीकडे शासन दरबारी हा अर्ज फिरवलेला आहे जेणेकरून ड्रायक्लीनबाबत आणि ध्वनी प्रदूषणाबाबत आणि तहसीलदार असो किंवा डिप्टी कलेक्टर साहेब असो किंवा BDO असो किंवा ग्रामसेवक असो किंवा Latur प्रशासनामध्ये त्यांचे जेही प्रशासन आधिपत्याखाली चालतात त्यांना आम्ही अर्ज सादर केलेला आहे. ग्रामसेवकांनी ना हरकत आहे का असं एक लेटर दिलेलं आहे तांदळे यांना, किंवा प्रदूषण विभागाचं ना हरकत आहे का असंही विचारण्यात आलं, तरीही ते ग्रामसेवकाकडून ना हरकत नाही मिळालेलं आहे त्यांना आणि विनापरवाना ते दोन्ही विनापरवाना जल ड्रायक्लीनचा व्यवसाय चालू केलेला आहे तो. आणि आम्ही अर्ज ग्रामसेवकाला दिलं आणि ग्रामसेवकांनी त्याची प्रत, माझी जी प्रत अर्जाची आहे ड्रायक्लीनवाल्याला देऊन सनीत त्यांना तात्काळ 3 दिवसात बंद करावे अन्यथा तुमच्यावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल असे एक त्यांना नोटीस बजावलेली आहे. आणि दुसऱ्या वेळेस आम्ही अजून स्मरणपत्र दिलं आठवण करून देण्यासाठी की याच्यावर काय तोडगा निघाले का नाही साहेब असं विचारण्यात आलं. पुन्हा याच्यावर तोडगा काढण्यासाठी त्यांनी 48 तासात बंद करा अन्यथा आम्ही कायदेशीर कारवाई करू अशी एक नोटीस तांदळे यांना देण्यात आलेली आहे. पुन्हा हे एक महिन्यानंतर गेल्यानंतर ग्रामसेवकाला आम्ही बोललो, ग्रामसेवकांनी सरळ हातवरी करून सांगितले की आम्ही हे बंद माझ्या अंगलट येण्यासारखं मी काही वागणार नाही आणि मी वरिष्ठांना कळवतो. वरिष्ठांकडे गेले असताना वरिष्ठांनीही सांगितले की मी तहसीलदारांना विचारतो. म्हणजे हा काय प्रकार आहे मला समजत नाही. ज्यावेळेस आम्हाला न्याय मिळत नाही मग न्याय कुठं घ्यावं आम्ही? न्याय मिळवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे 24 24/5/2024 या रोजी कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं आणि 10/6/2024 या रोजी आम्ही आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत.
ताई, तुम्ही सहकुटुंब इथं उपोषणाला बसलात, नेमकं का उपोषणाला बसलात, काय मागण्या आहेत आपल्या?
कसं त्यांनी ड्रायक्लीनचं काही बंद करणं झाले, आमच्या बोरच्या पाण्यामध्ये वास येत आहे. पाणी पिलं तर लेकरांना ते कसं होईल, त्यासाठी आम्ही बसलेलो आहे.
काय काय अडचणी काय आहेत?
बोरचं पाणी सर, आमचं बोरचं पाणी खूप खराब झालेलं आहे. आणि
बाळा, तू सुद्धा उपोषणाला बसलीस वडिलांसोबत, तू सुद्धा बसलास, तू शाळेत आहे बर, का बसलीस तू उपोषणाला?
हो, मी आता 12वी. कारण आमच्या फॅमिलीला त्याचा त्रास होतोय, तर आम्हाला त्याचा न्याय न्याय पाहिजे आम्हालाही लवकर. सो आम्ही बसलोय तिथं. म्हणून मी शासनाला अशी विनंती करते की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा.
तर <clears throat> शाळेचे विद्यार्थी आहेत हे दोन, यांचे अपत्य आहेत, हे अपत्य सुद्धा इथं उपोषणाला बसलेले आहेत. माझ्या हातामध्ये विविध विभागाला दिलेली पत्र सुद्धा आहेत. त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाला सुद्धा पत्र दिलेलं आहे, तहसीलदारला सुद्धा पत्र दिलेलं आहे उदगीरच्या, त्याचबरोबर स्थानिक ग्रामसेवकाला, सरपंचाला सुद्धा पत्र दिलेलं आहे. परंतु हा जो व्यवसाय आहे ड्रायक्लीनचा, तो प्रचंड केमिकलयुक्त व्यवसाय असून त्या केमिकलनं यांनी लावलेली झाडे सुद्धा वाळून जात आहेत आणि कुठलीही परवानगी नसताना राजरोसपणे सोमनाथपूर या गावामध्ये हा ड्रायक्लीनचा व्यवसाय चालतो असो. परंतु शासन एका बाजूला म्हणते की झाडे लावा झाडे जगवा, परंतु हजारो रुपये खर्च करून या सरांनी झाडे लावली, एकही झाड तिथं जगायला तयार नाही. केमिकलयुक्त पाण्यामुळे बोरवेलमध्ये पाणी उतरून पाणीसुद्धा खराब होत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळानं तसं पत्रसुद्धा दिलेलं आहे. या सर्व बाबी होऊन सुद्धा हा जो अवैध धंदा आहे तो राजरोसपणे तिथं चालवला जातोय. नेमकं या पाठीमागं कोण आहे किंवा या शिक्षकांना न्याय मिळेल का, या कुटुंबाला न्याय मिळेल का, हे मात्र आता आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडेच पाहून ठरवावं लागेल. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी Tulshiram Shelke, Maharashtra Jivan News, जिल्हाधिकारी कार्यालय, Latur.